अरे कोणीतरी होईलच आता खासदार झाला ते बी करतीलच आहे का तुला काही दिसत नाही अच्छा दिसतील दिसतील इतक्या लवकर उचकू नको दिसतील महाराष्ट्राचं मणिपूर होण्याची राज ठाकरे अशा प्रकारचं मणिपूर होणे वगैरे महाराष्ट्राचे जनता ही सुसंस्कृत आहे हिंसाचाराला महाराष्ट्रात कधी धारा नाही आणि अशा कोणी जर बोलत असताना शरद पवार साहेब बोलले राज ठाकरे साहेब बोलले मला वाटतं अशा प्रकारचे चिथावणीखोर वक्तव्य कोणीही करू नये चला धन्यवाद आरक्षण देण्याची मागणी आहे भाजपची नेमकी काय भूमिका त्यांना पण ओबीसीतून आरक्षण मी सांगितली माझी भूमिका अगोदरच ज्यांना विधानसभेत आपला आप, आप, आप उमेदवार देण्यासाठी तुम्ही पक्षाकडं किंवा वरिष्ठाकडे काही आमचा पक्ष एवढा सक्षम आहे ना तर रावसाहेब दानवेनं कधी उमेदवारी मागितली ना संतोष दानवेनं कधी उमेदवारी मागितली ना नारायण कुचेनं ना कोणी उमेदवारी मागितली पक्ष नेतृत्व एवढं सक्षम आहे की त्या त्या कार्यकर्त्याची क्षमता आणि लोकांमधला रिच पाहून पक्ष उमेदवारी देत असतो तर रावसाहेब दानवे असो नारायण असो आबा असो का संतोष असो व्यक्तीवर आमची उमेदवारी नसती जागा आता पूर्ण मागण्याचा पदाधिकारी कशाला नाही म्हणते ते बिचारी सगळ्या पाचच्या पाच मागतात पण हा निर्णय आमचे एनडीए चे घटक दल बसून आम्ही निर्णय घेऊ दादा जालना विधानसभेत मागणी आभानी केली आहे मीडियामध्ये तसं बोलले त्यानंतर अर्जुराव खोतकर यांनी तुम्हाला जालना हवी असल्यास हवी ते तुम्ही आम्हाला देऊ मात्र आम्हाला त्याबद्दल भोकरदन आणि बदनापूरची जागा द्यावी लागेल असं त्यांनी असं जर का आमच्या एन डी एच्या बैठकीत ठरलं की बदनापूरन जालना ज्या बदनापूरून भोकरदन द्या तर पक्षाचा निर्णय आम्हालाही मान्य करावा लागेल आम्ही काही त्याला विरोध नाही करू शकत आम्ही पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत मी बोललो म्हणजे त्यांनी बोला आणि त्यांनी बोललो म्हणजे मी बोला असा जर अर्थ होत नाही ज्याला बोलायचे बोलाल पण माझी भूमिका आहे पक्ष नेतृत्व एनडीएच्या घटक दला जो निर्णय घेईल तो माझा निर्णय आमची भूमिका आहे जो एनडीए चा उमेदवार राहील त्याच्यासोबत आम्ही राहू शकत्या कि लोकसभेमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या मराठा समाजाला आरक्षण द्या ही आमची पण मागणी दिलंच पाहिजे पण आमची भूमिका आहे कोणाचं कोणाला द्यायला पाहिजे पण त्यांनी तीनशे सत्याहत्तर खालील लोकसभेत मागणी करणार असतील तर मनोजरंगे पाटील जी मागणी करतात की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या तीनशे लिहा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या तर तुम्ही खरे नसता मतलबी तेच नाही कोणी खासदार मताच्या लालची कुठे तुम्ही काही माणसांना द्या आरक्षण द्या आता आम्ही पहिल्यापासून म्हणतो आणि दिलंय आम्ही पण दिलेलं दिले आरक्षण जे आहे ते टिकवायचं आहे आम्हाला त्यामुळे मी त्यांच्यावर आज नाही बोलणार मी बोलणार आहे पण अजून नाही त्यांना मग आरोप प्रत्यारोप करून त्यांना छडायचं नाही मला त्यांना काम करू द्यायचं आहे पण या पलीकडे जाऊन आता विधानसभेच्या जा निवडणुका आल्या गल्ल्या बोळाना काही ढेकणं फिरू आणि भाषणं काय फिरू आलेत की कुठे तुमचे विकास पुरुष अरे मी तर जंगलातला आहे कोणी म्हणा की मी काही नाही केलं नाही तर ये एका स्टेजवर या की कोणी एकाला को नाही कोणालाही माझ्यावर नाव ठेवणार नाही माना ज्यानंतर एक स्टेज मामा चौकात माना तुम्ही येऊन तुम्ही काय केलं आणि मी काय केलं जर माझ्यापेक्षा तुम्ही जास्त केलं असेल तर कान धरून पैसे मारेल पण तुमच्यापेक्षा मी जर जास्त केलं असेल तर कान धरून पैसे कोणा मारेल हे माझं चॅलेंज आहे स्वीकारापूर एकशे पंच्याऐंशी शंका आहे महाविकास त्यांच्या राहिले त्यांच्या जालना लोकसभेची विधानसभेची अरे पो आम्ही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात तयारी करू आलो ना असं नाही की आमचा मित्रपक्ष शिवभरानर म्हणून आम्ही तयारी करत नाही आमचा मित्र पक्ष असला तरी त्याच ताकदीची तयारी आम्ही उभी करतो मित्र कोण मित्रपक्ष प्रश्नच नाही पक्षाचा एक निष्ठा कार्यकर्ता आहे मित्रपक्षाचा मी आम्ही पक्षाला देतो काही तो नाही आमच्याजवळ नाही काय वाटतं आचारसंहितेच निवडणूक आयोग जाहीर कधी तारीख तेव्हा आचारसंहिता लागू होईल म्हणाले की विरोधक जर येत नसेल काय अडचण आहे हे बघा आम्हाला जेवढं कायद्याच्या चौकटीत बसून जसं आरक्षण देता येत तसं आम्ही दिलं त्याच्यावर त्यांचं समाधान नाही आहे तो त्यांना यापेक्षा त्या जास्त काही लागतं तो मागण्याचा त्यांना अधिकार आहे पण आत्ता ज्यांना कोणाला जास्त मतं पडली आणि ते निवडून आलेत त्यांनी काय कशा पद्धतीनं मागण्या करतात फक्त एकच मागणी करा त्यांनी काँग्रेसने राष्ट्रवादीने शिवसेनेने की जरंगी पाटील जे म्हणतात ओबीसीन आरक्षण द्या ते आरक्षण द्यायला आम्ही आहे त्यांनी जाहीरनाम्यामध्ये टाकाण दोनशे पाटील आम्हाला काहीही वाटत नाही खुशाल त्यांनी उमेदवार उभे करावं त्यांना अधिकार आहे असं कोण माणूस एक कोणला नका म्हणणारा असं म्हणताच येत नाहीकरांना लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये अपेक्षित असं यश आम्हाला मिळालं नाही परंतु तो जनादेश होता आणि जनादेश आम्ही स्वीकारला परंतु केंद्रामध्ये आमचं सरकार बनलं केंद्रात जरी आमचं सरकार बनलं असेल तरी काँग्रेस उभाटा आणि राष्ट्रवादी हे जिंकल्याच्या आविर्भावामध्ये वावरत आहेत हिशोब जर लावला तर मागच्या तीन निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जेवढे शीट निवडून आले चोवीस पर्यंत चौदा ते चोवीस त्यापेक्षा कितीतरी जास्तशी भारतीय जनता पार्टी या निवडणुकीमध्ये जिंकले आम्ही एनडीए मध्ये निवडणूक लढलो एचं बहुमत आहे राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या फक्त आघाडीपेक्षा दोन लाख मतं आम्हाला कमी आहे आणि असं असताना सुद्धा आम्ही हरलो असं चित्र जनतेसमोर ते उभं करतात आम्ही पुण्याला अधिवेशन घेतलं पुण्याच्या अधिवेशनामध्ये आमचा निर्णय झाला की जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी अधिवेशन घ्यावं आणि येणाऱ्या ज्या काही विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या विधानसभेच्या निवडणुका ताकदीनं नढावं याच्यासाठी कार्यकर्त्यांना एकत्र करून निवडणूक जिंकण्याचा संदेश या अधिवेशनातून देण्यात आला पाटलांना भेटीला त्यावेळेस जे काही घडलं जी काही चर्चा झाली ती मुख्यमंत्री आणि पाटीलना ठरवलं आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना जे शब्द दिला ते सरकारनं पूर्ण करायला पाहिजे आम्ही काही त्यावेळेस शब्द दिला जरांग पाटील मला असं वाटतं की त्यांच्या दोघातली काय बोलणे झाली मी पण ऐकले नाही त्यावर त्याच्यावर भाष्य करणं बरोबर नाही शरद पवारांना छगन भुजबळ पवारांची घेतली होती तोडगा काढा असं त्यांनी मागणी केली होती काय होतं शरद पवार यावर तोडगा काढतील ते भुजबळ साहेब सांगू शकतील आंबेडकर पक्ष निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी चाललाय आज प्रकाश आंबेडकर ज्यांना उद्धव ठाकरे सगळ्यांची सगळ्यांचीच तयारी चालू झालीय की कसं काय म्हणजे कसं बघता लोकसभेच्या नंतर विधानसभा महाराष्ट्रासाठी खूप महत्वाची ठरतीये कसं बघताय सगळ्या राजकीय काय बघायचं राहिल्याच राहिल्याचकडं दूर आणि कोण असा पक्ष आहे की जो निवडणुकीची तयारी करत नाही आता करावंच लागणार प्रत्येकाला प्रत्येक जण आता प्रकाश आंबेड करतायत भाजप करत आहे सेना करत आहे राष्ट्रवादी करत आहे एन सी पी करत आहे हे सगळेच काँग्रेस करत आहे सगळेच करायची तयारी त्यांच्याकडे काय बघायचं कसं बघायचं आपलं आपण बघायचं त्याशिवाय काय बघायचं मुख्यमंत्री पुढचा मुख्यमंत्री कुठं जागा रिकामी मुख्यमंत्री जी जा अजून जागा कुठं रिकामी अजून मुख्यमंत्र्याची जागा रिकामी होईल विचार करू मुख्यमंत्री जागा भरेल ना सध्या निवडणूक जागा खाली होईल बोलून त्यावर तो कोण म्हणतोय की मला मुख्यमंत्री व्हायचं या राज्यात एक तरी पक्षाचा नेता आहे का की मला मुख्यमंत्री व्हायचं म्हणणारा काल तूच तर सांगत होता कि नहीं। नहीं। में में की पुढचा मुख्यमंत्री कोण होईल मला बी सांगता येत नाही म्हणून हा तोच प्रश्न मला विचारवला होतो विधानसभेला सांगितलं मी आता तुम्ही नव्हते भाषण ऐकायला मी माझा कट्टाची मुलाखत जाऊन पहा मी सांगितलं आहे मी राज्यसभा मागणार नाही मी विधानपरिषद मागणार नाही मी आमदार की लढवणार नाही मी पार्टीचा कार्यकर्ता आहे जर पक्षाने मला कोणा गावात जाऊन सरपंच आहे म्हणून तर मी होईल पण मी आता मागणार नाही कोणाला काहीच पक्षानं विधानसभेची उमेदवारी दिली तर अरे मी सांगितलं ना राजा गावचा सरपंच वय म्हणलं तर मी होईल